ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणात होळीच्या तोंडावर एका सोसायटीत धक्कादायक प्रकार घडलाय. झोका खेळण्यावरून झालेला वाद हाणामारीपर्यंत पोहोचलाय. कल्याण पश्चिमेकडील गांधारी गाव लोढा गार्डन इथे हा प्रकार घडला असून हे प्रकरण थेट पोलीस ठाण्यात गेलाय. सोसायटीच्या बिल्डिंगच्या खाली एक गार्डन आहे. या गार्डनमध्ये काही मुलं खेळत होती. याच सोसायटीच्या जुई इमारतीत बिस्ट परिवार राहतं. या कुटुंबातील आरती बिस्ट यांनी गार्डनमधील झोक्याचा जोरजोरात आवाज येत असून त्यामुळे त्रास होतोय असं सांगत मुलांना तुम्ही इथं खेळू नका असं त्या म्हणाल्या. त्यावेळेस तिथे खेळत असलेल्या मुलांपैकी काही मुलं तिथून निघून गेली. मात्र सोसायटीमधील जाई बिल्डिंगमध्ये राहणारे लक्ष्मण तेजा नाईक यांचा लहान मुलगा शिवा हा तिथेच खेळत राहिला होता. शिवाला सुद्धा त्यांनी घरी जाण्यास सांगितलं. शिवाने ही बाब घरी जाऊन सांगितली. त्यानंतर आई आशा नाईक या गार्डनच्या परिसरात आल्या आणि जोरजोरात आरती यांना शिवीगाळ करू लागल्या. इतकंच नाही तर आशा यांनी त्यांचे पती लक्ष्मण यांना सुद्धा फोन करून बोलावून घेतलं. त्यानंतर तक्रारदार यांचा मुलगा आशिष बिस्ट हा सुद्धा बिल्डिंग खाली आला. यावेळी नाईक पती पत्नीने त्याला मारायला सुरुवात केली. नाईक पती पत्नीने बिल्डिंग खाली असलेल्या इमारतीच्या विटा या मदान सिंग बिस्टांच्या अंगावर फेकून त्यांना दुखापत केली. आशा हिनेही यावेळी आरती यांना मारहाण केली. त्यानंतर बिस्ट परिवाराने खडकपाडा पोलीस ठाणे गाठत याबद्दल नाईक पती पत्नीबद्दल तक्रार दाखल केली आहे. सोसायटीच्या खालीचा सर्व राडा सुरू होता. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय.
सर, मैं सोसाइटी का सभासद हूँ। लोढा गार्डन गांधारी अपने अग्रवाल कॉलेज के पास है। जाई बिल्डिंग में लक्ष्मण तेजा नामक व्यक्ति है। इसका बहुत सोसाइटी में आतंक है और ये दहशतवादी है। इसका पूरा परिवार, दो बेटे, इसकी बेटी, छोटी छोटी बातों पे बच्चों की लड़ाई में ये तेजा नायक आके ये बहुत मारपीट कर चुका है। नवरात्रि में भी इन्होंने बहुत माहौल ख़राब किया था। इनके खिलाफ जब भी एन सी आई थी, टोटल इनके नाम पे तीन एन सी हो चुकी है। परसों एक व्यक्ति को, रिटायर व्यक्ति को बहुत बुरी तरह मारा, जो कल उनको मालूम पड़ा उनके शरीर पर खून के थक्के जम गए थे। कल उनका रुक्मणी बाई हॉस्पिटल में मेडिकल चेकअप हुआ, जब मालूम पड़ा कि बहुत ज़्यादा गंभीर है तो उनके खिलाफ एफ आई आर की गई। और मेरा नाम है शिवशंकर गुप्ता। मेरी मांग ये है प्रशासन से कि ऐसे व्यक्ति के खिलाफ कठोर से कठोर कार्रवाई की जाए, जिससे ऐसे व्यक्ति का मनोबल ना बढ़ने पाए। ये समाज के लिए घातक है। पूरी सोसाइटी इसके खिलाफ है, इस व्यक्ति के खिलाफ है। और ये इतनी गंदी गंदी गालियाँ देता है लेडीज़ों को, छोटे छोटे बच्चों के झगड़े में आके लेडीज़ों को बहुत गंदी गंदी गालियाँ देता है, जो मैं आपको नहीं बोल सकता। प्रत्यक्ष रूप से अगर किसी को प्रमाण चाहिए तो लोढा गार्डन में जाके मैं पचासों लेडीज़ का स्टेटमेंट दिलवा सकता हूँ, जिनको इन्होंने बहुत गंदी गंदी गालियाँ दी है। मैं प्रशासन से मांग करता हूँ इस व्यक्ति के खिलाफ कठोर से कठोर कार्रवाई की जाए। मेरी ऐसी सभी आ, लोगों से, साहब लोगों से विनती है।
तर पोलिसांनीही झोका खेळण्यावरून दोन कुटुंबात वाद होऊन मारामारीचा प्रकार झाला असल्याचं सांगितलंय.
काय प्रकरण?
दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी अडीचच्या सुमारास लोढा गार्डन इमारत आहे, जोई बिल्डिंगमध्ये गांधारी गाव येथे दोन फॅमिलीजमध्ये लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद झाला व त्यामध्ये एक फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीतील व्यक्तींना सिमेंटच्या व ब्लॉकनं मारहाण केलेली आहे. तक्रार प्राप्त होताच खडकपाडा पोलीस स्टेशनकडून तत्काळ कारवाई करण्यात आली. तीनशे चोवीस, तीनशे तेवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नोटीस देण्यात येऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.